अकोल्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे, जिथे जन्मदात्या बापानेच आपल्या दहा वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केला आहे. या विकृत कृत्यामुळे त्रस्त झालेल्या मुलीने अखेर धाडस दाखवत बाल न्यायालयासमोर तक्रार केली आणि आपल्या वडिलांचा काळा चेहरा उघड केला आहे. चोवीस ऑगस्ट रोजी अकोला जिल्ह्यातल्या हिंगणा तामसवाडी गावातील जिथे या दहा वर्षीय मुलीवर तिच्याच दूरच्या नातेवाईकाने अत्याचार केला होता. आई वडील बाहेरगावी गेले असताना मुलगी नातेवाईकांकडे राहिली होती. याच संधीचा फायदा घेत आरोपी यश गवई, जो पीडितेचा दूरचा नातेवाईक आहे, त्याने तिच्यावर बळजबरी अत्याचार केला. मात्र या प्रकरणाचा तपास सुरू असताना akot पोलिसांच्या तपासात आणखी गंभीर माहिती समोर आली. बाल न्याय मंडळासमोर पीडित मुलीचे बयान नोंदवताना तिने वडिलांकडून होणाऱ्या अत्याचाराचा खुलासा केला. मुलीने सांगितले की दुसऱ्या गावात असल्यापासूनच तिच्या वडिलांकडून अत्याचार होत आहे. या गंभीर तक्रारीनंतर मुलीच्या वडिलांवर देखील अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला आणि तातडीने त्यांना अटक करण्यात आली. सध्या पीडित मुलीवर अत्याचार करणारे तिचे वडील आणि दूरचे नातेवाईक दोघेही पोलिसांच्या ताब्यात आहेत. या विकृत घटनांमुळे अकोल्यात संतापाची लाट उसळली असून या प्रकरणाचा तपास पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
पोलीस स्टेशन akot फैलमध्ये दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी पीडित मुलगी वय दहा वर्ष तिच्यावर तिच्या नातेवाईकाने लैंगिक अत्याचार केला असे तिने सांगितल्यावरून गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास सुरू होता. तपासादरम्यान पीडित मुलीचे न्यायालयामध्ये बयान घेण्यात आले. त्या बयानामध्ये पीडित मुलीने तिच्या वडिलांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचे सांगितले. त्यावरून त्या संबंधाने पोलीस स्टेशनला पीडित मुलीच्या वडिलांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या गुन्ह्याचा तपास सध्या सुरू आहे. तिच्या वडिलांना तात्काळ अटक करण्यात आली. आतापर्यंत पीडित मुलीच्या सांगण्याप्रमाणे तिचा एक नातेवाईक जो पहिला गुन्हा दाखल केला त्या त्या विरोधात आणि त्याला अटक करण्यात आलेली आणि त्याच्यानंतर त्याच गुन्ह्याच्या तपासादरम्यान तिच्या वडिलांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचे तिने सांगितल्यामुळे पुन्हा तिच्या वडिलांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली.